गुवाहाटीला जायच्या वेळी मी उद्धव ठाकरेंना फोन केला होता, पण तेव्हा त्यांची बोलण्याची मानसिकता नव्हती. Bacchu Kadu. गुवाहाटीला जायच्या वेळी मी उद्धव ठाकरेंना फोन केला, त्यांनी फोन देखील उचलला, पण त्यावर ते बोलू शकले नाहीत, कारण तेव्हा त्यांची मानसिकता नव्हती. या निवडणुकीत एक पाहिले तर भाजपपासून ते काँग्रेसपर्यंत तसेच राष्ट्रवादीच्या बॅनरवर देखील बाळासाहेबांचा फोटो होता. राजकारणात कोणाचा दुश्मन नसतो, कोणाचा भाऊ नसतो. राजकारणात जर तरला महत्त्व नसते. सट्टा बाजारात कोणाचेही असले तरी निवडणूक आम्हीच मारलेली आहे. निकाल आमच्या बाजूने लागेल याची आम्हाला खात्री आहे. 4 तारीख ही प्रहारची आहे. आम्ही निवडणूक जिंकणार आहे. आम्हा लहान लेकराला जरी विचारलं तरी ते सांगणार की नवनीत राणा या निवडणुकीत पडणार आहेत आणि त्यांना रवी राणाच पाडणार आहेत. रवी राणांनी 2 वर्ष तोंड जरी बंद ठेवलं असतं तरी निकाल वेगळा राहिला असता.
आणि तेव्हा त्यांची मानसिकता नव्हती, कारण तेव्हाच बरेच आमदार सगळे जाऊन तिकडे पोहोचले होते. म्हटलं आपण जाताना एक फोन केला पाहिजे आणि त्यांनी फोन उचलला, बोलले, पण त्याच्यावर काही ते बोलू शकले नाही आणि मग मी फोन ठेवून दिला. संबंध कसे आहे म्हणजे आमचे काही धुऱ्याचे भांडणं नाही आहे, घराचे भांडणं नाही आहे, राजकीय आहे. राजकारणात तुम्हाला माहीत आहे का या 5 वर्षात जर आपण पाहिलं तर एक कॉमन गोष्ट पाहिली, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो सगळेच्या बॅनरवर होता. म्हणजे एक तुम्हाला मानावं लागेल का ते काँग्रेसच्या बॅनरवर बाळासाहेब होते, राष्ट्रवादीच्या बॅनरवर होते, दोनही राष्ट्राच्यावर होते. राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसते, भाऊ नसतं, सगळा सोयरा नसतं. हे कित्येक काळापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्याच शहाजीराजांचे चुलत भाऊ आदिलशाहीसोबत लढत होते, त्यांच्यासोबत शहकटश करत होते. फार 300 त्याच्या अगोदर जर रामायण पाहिलं, महाभारत पाहिलं तर कोण कुठं आपण जर पाहिला तर राजकारण हा जनतेनं फार मनावर घ्यायची गोष्ट नाही आहे. जनतेनं मतदानाच्या वेळेस मनावर घेतलं पाहिजे. कोण कुठं बसलं याच्यासाठी, कोण आमच्यासाठी काय करतं हे डोक्यावर घेणं गरजेचं आहे. नेमकं जनता ते विसरतं आणि कोण कुठं बसलं एवढं डोक्यात ठेवतं आहे. मला वाटतं आपल्यासाठी कोण चांगलं आहे, आपल्यासाठी कोण चांगलं करू शकतं, काय केलं म्हणजे आम्हाला आमची परिस्थिती सुधारणार, हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मग 4 तारखेनंतर काय परिस्थिती बदलू शकतं का राज्यातली? कारण ज्या पद्धतीनं आता महाविकास आघाडीचं जागा वाढतील असं सांगितलं जातं सर्वेनुसार, त्यामुळं इकडले तिकडे होऊ शकतं काय?
जर तर मध्ये बोलण्यात काही अर्थ नसते. पाऊस आला तर असतं तर आता काय झालं असतं, ऊन असती तर मग काय झालं असतं, याला काही अर्थ नाही आहे. हे तुमच्या सूत्राच्या बातम्यातून ह्या बातम्या देऊ शकता, आम्हाला द्यायची गरज नाही. कोणाचे जरी असले तर निवडणूक आम्हीच मारली आहे.
पूर्ण निवडणूक आम्ही जिंकली आहे. या निवडणुकीमध्ये आम्ही जे काही मुद्दे घेऊन लोकांच्या समोर गेलो, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी प्रचारात नव्हता, मजूर प्रचारात नव्हता आहे, कामगार नव्हता आहे. आपण पाहतो ही मुद्दे आम्हाला न्यायचे होते आणि ते व्यवस्थितपणे आम्हाला नेता आले. त्यांना निवडणूक आम्ही जिंकलेली आहोत. आता टेक्निकल काय निकाल लागते ते माहीत नाही. सट्ट्या बाजारात कोणाचे जरी भाव असले तर या सगळ्या ह्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आम्ही मात्र आमची जे काही खेळी जे काही आम्ही जे काही मांडणी केली प्रचारामध्ये त्या मुद्द्याबाबत आमची जे काही उद्देश होता का निवडणुकीमध्ये धर्मजातीच्या नंतरसुद्धा शेतकरी, मजूर आणि या कष्ट करणाऱ्यांचे मुद्दे निवडणुकीत चर्चेत आले पाहिजे, तो आम्ही प्रभावीपणे नेऊ शकलो, लोकांपर्यंत नेले, महाराष्ट्रापर्यंत नेलं आणि त्याच्यात आम्ही जिंकलो आहे.
तुम्ही वारंवार म्हणत होते की मला बदला घ्यायचा, कारण का ज्या पद्धतीने गुवाहाटीचा आरोप केला होता, खोक्याचा आरोप केला होता, वारंवार राणा तुमच्याबद्दल वादग्रस्त बोलत होते.
4-5 गोष्टी आहे. फक्त एकट्या राणामुळेच आपण उभं राहिलो असं नाही आहे. एकतर आम्ही रंगपंचमीच्या वेळेस भिंत रंगवता रंगवता आपण एक स्लोगन केलं होतं, निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला, ते पण आम्हाला न्यायचं होतं. एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये आमची काय ताकद आहे, आम्ही कशा पद्धतीनं बाजी पलटू शकतो, ते अजूनही मतपेटीत आहे, बंद आहे. आणि आज जरी बाजारात ते भाव असेल पण निकाल मात्र आमच्या बाजूनं लागेल याची आम्हाला खात्री आहे. म्हणून हे बाजारभाव जे आहे सट्ट्यातले हे सगळे विचारून आहे, मतपेटीतले नाही आहे. मतपेटीतले भाव आमचे राहील, ते त्या 4 तारीख ही प्रहारची राहणार आहे आणि ते जिंकणार भाऊ आम्ही.
अडसूळ सुद्धा काल म्हणला की नवनीत राणांचा पराभव होणार.
आता हे तर तुम्हाला लहान पोराला जरी विचारलं पण ते पण सांगणार आहे का नवनीत राणा यावेळेस पडणार, राणाच पाळणार त्यांना, रवी राणाच पाळणार आहे, त्यांच्याच प्रवृत्तीमध्ये पडणार आहे. आणि हे काही सांगायची गरज नाही आहे. मला वाटते रवी राणानं किमान 2 वर्ष तोंड जरी चूप ठेवलं असतं तरी कदाचित रिझल्ट वेगळे राहिले असते.
नवनीत राणांचा.